हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण आज आपल्या इथं आहे ना कोणतरी पाहुणे येणार आहेत आणि ते ना पहिल्यांदाच येणार आहेत म्हणजे आपल्या इथं. तर मग कोण येणार आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पुढे बघावा लागेल. तर त्यांनी ना अचानक सांगितलं, म्हणजे साडेचारला फोन आला की आम्ही येतोय म्हणून. तर म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करू. आणि आज आहे ना ते आल्यावरती बेत होता नॉनव्हेज करण्याचा, पण ते बोलले की मला उपवास आहे, नॉनव्हेज काही करू नका. त्यामुळे म्हटलं व्हेजमध्ये काय करावं, तर आमरस पोळीचा बेत पोळीचा बेत चालू आहे. तर बघू आता काय करायचं. पण आधी पीठ आहे ना मळून ठेवते, कारण व्हेज तर करायचंय, मग काय करायचं ते. तर पीठ मळून ठेवते. इकडे ना बटाटे उकडायला टाकले होते, बटाटे चटणी करू म्हटलं, सोबत भजे गोडई असं बेत चाललाय. तर व्हिडिओ पूर्ण बघा ताईंनो, आणि कोण येणार आहे हे पण तुम्हाला पुढे बघायला भेटेल. चला आता मी ना पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण कसं कोणी आलं ना मग नंतर आहे ना स्वयंपाक जर झालेला असला तर बसायला मग म्हणजे माणूस बसतं बोलतं. तरी पण आता आहे ना सहा वाजलेत, मी थोडंसं म्हणजे काम चालू होतं माझं एडिटिंगचं, त्यामुळे मी ते करून घेतलं आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. त्यांचा साडेचारला फोन आला होता. मग कसं आपलं घरातलं संध्याकाळचं झाडझूड वगैरे बरंच असतं, तर ते मी सगळं आवरून घेतलं आणि आता इथं स्वयंपाकाला सुरुवात केली. मग तर चला पीठ मळून घेते. तर ताईंनो इथं मी घेते पीठ मळून, आणि कसं आम्ही दोघंच असतो त्यामुळे ना दोघांना किती पीठ घ्यायचा हा अंदाज येऊन गेलेला असतो. पण जर कोणी येणार असलं ना तर किती पीठ घ्यावा हा अंदाज अजिबात येत नाही, म्हणजे मला तरी येत नाही, म्हणजे काही काही महिलांना येत पण असतो पण मला अजिबात येत नाही. तर मी तरी पण घेतला अंदाजाने पीठ आणि तेवढं मळून घेते. पीठ मळून झाल्यावर आहे ना ताईंनो मी देवपूजा करून घेतली, कारण कसं या टायमाला देवपूजा करणं गरजेचीच असते. आपण या टायमाला म्हणजे तिन्ही सांजच्या वेळेला आपण देवपूजा करतो. तर देवपूजा झाली, त्यानंतर इकडे घेतले बटाटे सोलायला आणि बटाटे ना सर्व सोलून आणि बटाट्याची चटणी करायची होती. तर एका ताईंची ना गॅस शेगडीबाबत कमेंट होती की ही शेगडी तुम्ही केव्हा घेतली, कितीला घेतली. तर ही शेगडी ना मला घेऊन सहा वर्ष झाले, तेव्हा मी दोन हजाराला घेतली होती. आणि त्या ताई बोलल्या की माझी अशी शेगडी आहे, म्हणजे बऱ्याच वेळा रिपेअर करावं लागली, खराब होते. तर हो ताईंनो, माझी पण शेगडी ना अशीच खराब होती. मी बऱ्याच वेळा या शेगडीची ना सर्व्हिसिंग केली, तेव्हा ती आता कुठं व्यवस्थित चालायला लागली. तरी पण व्यवस्थित नाही. जो कडाचा गॅस आहे ना छोटं बर्नर, ते अजिबात चालत नाही. मग मधले दोनच गॅस वापरावं लागतं. आणि कधी कधी काय होतं, भांडं मोठं असलं ना एका गॅसवर तर दुसऱ्या गॅसवर आपल्याला काहीच करता येत नाही. त्यामुळे मी ही शेगडी चेंज करणार आहे. त्यामुळे ना अशी शेगडी म्हणजे न घेतलेली बरी असं तरी मला वाटतं. दोन याची ना व्यवस्थित होते आणि मी दोन याची शेगडी आता घेणार आहे. तरी ते ना बटाटे सोलून झाले आणि व्यवस्थित असे तुकडे करून घेते बटाट्याचे. आणि कसं रुही पण मध्ये मध्ये त्रास देते ना, त्यामुळं उशीर होतोच बरं का. रुहीचंही काही ना काही चालूच होतं. मी थोडंसं रुहीला बोलायची, मध्ये हे करायची, पण सगळं काही मी शेअर केलं नाही, कारण कसं आहे मुलं त्रास देतात आणि मग आपली पण त्यावेळेस चिडचिड होते. मग मी ना शांत बसून आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते.
तर इथं बघा ताईंनो, मी जे पोळ्यांचं पीठ मळून ठेवलेलं होतं ते पीठ व्यवस्थित भिजलं आणि इकडं मी घेतल्या पोळ्या करण्यासाठी. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मी विचारलं होतं तुम्हाला की म्हणजे पोळ्या आहे ना ताट येतात त्या गव्हाच्या, तर त्यासाठी काय करावं सांगा. तर एका ताईंनी कमेंट केली होती की आता सोयाबीन टाकून आणि दळून आणा. तर खरंच मी सोयाबीन टाकून दळून आणलं आणि त्या पोळ्या ना खूप छान होतात मऊसूत. म्हणजे मी काय केलं, पाच किलो दळणाला आहे ना जवळजवळ शंभर ते दीडशे ग्रॅमच्या आसपास सोयाबीन टाकली. जास्त पण सोयाबीन टाकायची नाही, नाहीतर ना खूप वास येतो किंवा मग कमी जर टाकली तर मग एवढा काही उपयोग होत नाही. त्यामुळे ना सोयाबीन शंभर दीडशे ग्रॅम टाकायची आणि ना त्या व्यवस्थित द बारीक दळायला लावायचं, मग पीठ पोळ्या छान येतात. आणि जास्त जर सोयाबीन झाली ना तर मग पोळी ना हातावरच येत नाही, पसरून जाते. तर अशा प्रकारे होतं. त्यामुळे ना सोयाबीन अंदाजानेच टाकायची. तर इथं ना स्वयंपाक करता करता खूप सारं गरम होत होतं आणि किचनमध्ये ना गरम होतंच. तर इकडं अहो पण आलेले होते, अहोंचं चालू होतं काम, म्हणजे फ्रेश वगैरे व्हायचं. तर म्हटलं मी पोळ्या करून घेते. पोळ्या करता करताच त्यांना चहाही ठेवला, चहाही दिला, तर ते फ्रेश होत आहे.
तर ताईंनो.
आता मी ना मागच्या वेळेस आहे ना, मागच्या दोन तीन दिवसात आहे ना जो व्हिडिओ टाकला की मी व्हिडिओ कसे बनवते, कसे शूट करते, त्याच्यावरती ना मी म्हटलं होतं की मी ट्रायपॉड घेऊन तीन वर्ष झाले. आणि मग त्याच्यावरती एका ताईंची कमेंट आली की मोबा चॅनल सुरू करून तर पाच महिने झाले आणि ट्रायपॉड घेऊन तीन वर्ष कसं काय झालं. तर ताईंनो, माझं आहे ना जुनं चॅनल होतं आणि ते जुनं चॅनल सुरू करण्याच्या आधी ना अहोंनी ट्रायपॉड घेतला होता. म्हणजे तो विषय असा झाला होता की अमेझॉनवरून आहे ना आम्ही काहीतरी असं परचेस केलं होतं आणि ते काही म्हणजे प्रोडक्ट फॉल्टी होतं. मग ते कसं अमेझॉनचे पैसे यायला वेळ लागतो, त्यामुळे ना मग दुसरं काहीतरी घेऊन टाकू म्हणे. आणि अहोंच्या डोक्यात होतंच की म्हणजे यूट्यूबमध्ये करायचं किंवा काय, त्यामुळे ना त्यांनी त्यावेळेस ट्रायपॉड घेतला होता. त्या ट्रायपॉड घेतल्यानंतर जवळजवळ दोन तीन महिन्यांनी मी चॅनल सुरू केलं होतं. तर अशा प्रकारे मी तेव्हाच ट्रायपॉड घेऊन टाकला होता, म्हणजे काहीही विचार न करता. त्यामुळे ना तो ट्रायपॉडला घेऊन तीन वर्ष झाले आणि जुनं चॅनल होतंच माझं, ते काही टेक्निकल कारणामुळे बंद केलं. त्यामुळे त्या ट्रायपॉडचा आहे ना बराचसा मला उपयोग झाला आणि आता तर खूप सारा उपयोग होतो आहे. तर अशा प्रकारे ताईंनो कधी कधी काय होतं माहिती आहे का, तुम्ही इथून मागचे माझे सगळे व्हिडिओ बघितलेले नसेल, मी आधीच्या व्हिडिओत सांगत असते, म्हणजे सगळं काही शेअर करत असते माझं. मी आधीच्या व्हिडिओत सांगितलं होतं, माझं जुनं चॅनल होतं, पण तुम्ही बघत नाही आणि मग त्यानंतर वेगळ्याच असं काहीतरी कमेंट येतात, तर ते खूप असं मनाला लागून जातं कधी कधी. कारण कसं मी एवढं जीव तोडून सांगते तर मग त्याचा म्हणजे मी कोणाला तरी उपयोग व्हावा यासाठीच या गोष्टी शेअर करते, नाही तर एवढं शेअर कोणी करत नाही. मी ते केलं तर ताईंनो बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेले होते याच्यावरती की तुम्ही म्हणजे व्हिडिओ कसं शूट करता ते दाखवा, त्यासाठी मी ते दाखवलं. आणि ना मी पुढं जाते तसंच माझ्यासोबत तुम्हीही पुढं जा, आपण सोबतच पुढं जाऊ. कुठलंही काम छोटं किंवा कुठलंही काम मोठं नसतं. मी जरी तुम्हाला सांगितलं म्हणजे मी माझ्या आयडिया तुम्हाला सांगितल्या तर तुम्ही त्या म्हणजे करून बघा. आणि बऱ्याच ताईंना म्हणजे यूट्यूब क्षेत्रात काम करायचं आहे तर काम करत राहिलं पाहिजे, सक्सेस बरोबर भेटतं. आपली मेहनत इतकी पाहिजे की देवालाही देणं भाग पडलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण काम करत राहायचे, कष्ट करत राहायचे. म्हणजे त्याच्यावरती एक दोन ताईंच्या कमेंट आल्या की आम्ही बऱ्याच दिवसापासून चॅनल चालू करून झालं तरी पण मॉनिटाईज नाही झालं, तर काय करावं सांगा.
तर त्याला काही नाही, फक्त आपले व्हिडिओ टाकत राहायचे, आपली मेहनत करत राहायची. प्रामाणिकपणे मेहनत केली ना तर बरोबर फळ आपल्याला भेटतंच, देवालाही देणं ते भाग पडतं. त्यामुळे ना मेहनत करत राहायची. मी खूप सारे असे व्हिडिओमध्ये सांगत असते की म्हणजे मी पण आधी मेहनत केली आहे तेव्हा मला कुठे हे फळ भेटलं आहे. तीन वर्षाच्या मेहनतीचं हे फळ आहे. त्याच्या आधी तर म्हणजे माझं जे पहिलं चॅनल होतं ते मॉनिटाईज व्हायला आलं होतं, म्हणजे काहीतरी वॉच टाईम शंभर एक तासाचा बाकी होता, तरी पण मी तिथून म्हणजे बॅकअप घेतलं आणि नवीन चॅनल सुरू केला काही कारणामुळे. ते तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आता मी एखाद्या, कारण कसं सगळं एकाच व्हिडिओत सांगणं शक्य होत नाही, त्यामुळे ते एखाद्या व्हिडिओत सांगेल मी तुम्हाला पुढे आता. तर इथं बघा ताईंनो, मी आंब्याचा रस काढून घेते आणि हे आंबे ना घरचे आंबे, मागं जे आंबे आणलेले होते पिकत ठेवले होते त्याच आंब्याचा हा रस आहे. आणि ते आंबे आता संपतच आले, थोडेच राहिले तर शेवटचे आंबे. आणि घरच्या आंब्याचा रस आहे ना खरंच खूप छान लागतो, अजिबात साखर वगैरे टाकावं लागत नाही आणि केमिकल फ्री असतं, त्यामुळे तर छानच लागतो, त्रास पण होत नाही. तर मी पूर्ण आंब्याचा रस काढून घेते व्यवस्थित असा.
हम्म.
रुईची मावशी रुईसाठी एवढ्या शेंगा घेऊन आली.
काय आणलं ग रुई?
तुमच्या वावरातल्या शेंगा आज खुडायचं काम चालू होतं ना ग, आजच खुडल्या आणि ओल्या शेंगा
हा.
वावरातल्या शेंगा आहे का?
वावरातल्या नाही हो, कुठल्या राहणार आहे?
हा, वावरातल्या शेंगा.
डोंगरावर उगा तेव्हा तुमच्या इकडं शेंगा.
आमच्याकडे डोंगरच नाही आमच्या.
तर हे गवारच्या शेंगा आणि काय याच्यात ग, भेंडी आणि गवारच्या शेंगा घरच्याच आहे का?
ते मोकळं कर भेंडी.
हम्म.
घरच्याच आहे त्यांच्या.
अच्छा अच्छा.
विकत मी आणलं ना तुला.
आणि रुईसाठी काय काय खाऊ आणलाय बा बाबो, रुईसाठी दोन बिस्किट पुडे, कुरकुऱ्याचे
बिस्किट आणलं का रे?
नाही, एक एक मला न्यायचं आहे रिटर्न.
पुडे. बाबो तू खाणार आहे का नाही?
तो बोट आहे ना डीमार्ट मधून आणलेला.
तो खायचा का? बर बर चालेल.
हो का हो?
इकडे स्वयंपाक चालू होता, चहा ठेवलाय गुळाचा.
चेंज कर.
ते काही दाजी काय आमच्या दाजी चहा घ्यायला नाही म्हटले, म्हटलं गुळाचा ठेवते, तर गुळाचा चहा ठेवला. तर आता गुळाचा चहा करते मस्त, मग भेटते.
साडेसात वाजले.
साडेसात वाजले, त्यांना नेमका पाऊस लागला, घरून निघाले. इकडे नाशिकला पाऊस नाही आणि त्यांच्या तिकडे पाऊस नाही.
एक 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 नेमका आहे.
हा मध्येच ओढ्याला पाऊस आहे, म्हणजे ओढ्यामध्ये ते थांबले होते, नेमकं थांबायला तिथं मग जागा भेटली त्याला. चाले फ्रेश होत आहे आता, मी त्यांना चहा देते आणि मग भेटू आपण.
काय प्रॉब्लेम?
काय
साडी मिरी बीन्स
साडीचं मेरी
दागिने पडले काय?
नाही, दागिने नाही पडणार.
जाऊ.
आता मी यांची ओळख करून देते. तर हे आहे नवीन नवरा नवरी, तुम्ही जे मागा व्हिडिओ बघितले होते ते आमचे दाजी आणि बहीण.
हां.
तर मी चहा दिला गुळाचा, मला पण
हे चहा खूप चहा जास्त झाला का?
गोड झाला कमी करू मापात आहे करायचं होतं ना.
बंद केलं का?
लॅपटॉप कसा बंद नाही होत असे
हा का? माहित नाही ते बटन.
लक्षात नाही आला, म्हणजे ते समोर करायचंच नाही असं हे वायफायचं बटन बंद.
गुपचूप गुपचूप.
समोर केल्यावर कळून जाईल ना मग काय इकडं खट्ट आहे.
हम्म.
शेंगा झाल्या होत्या काढून मग आले का?
राहिले थोडं.
राहिले काढायचे. मग ठरलंच होतं कसं काय मला फोन केला तेव्हा.
नाही, निश्चित नव्हतं, नेमकी आजी ऑपरेशनला गेली, डोळ्यांचं ऑपरेशन करायला.
अगं लवकर निघायचं होतं आम्हाला. डोळ्याचं ऑपरेशन झालं आजींचं.
मग ती कधी येते? तिचं मम्मी म्हणे ती जर लेट आली तर मग नका जाऊ. पण ती आली तीन वाजता, घेऊन आलो तिला कुपलीवरून. नंतर मम्मीने आवरून जा.
हे मोती बिंदूचं का?
हा.
हा, तिला ना दिसायला एक कमी झालं
हां हां.
दिवसपर्यंत लागायचं.
अरे कुरकुऱ्याचा पुडा दाखवतीये. हा ना बाई, माऊनी आणला. काकाशी बोलली का मला सांग?
नाही बोल.
नाही बोलली. काका तुला काहीच देणार नाही, देऊन टाकतील तो पुडा, घेऊन टाकतील, चालेल का?
तिला तिलाच घेऊन जायचं आता जास्त.
तरी तर आमचा चहा घेऊन झाला आणि बटाटे चटणी भजे दोन्ही काढायचे बाकी होते. तर बहिणीला सांगितलं तू भजे काढ, आणि तिच्या हातचे भजे ना खूप छान होतात बरं का, त्यामुळे तिला भजे काढायला लावले, नाही तर मीच काढले असते. आणि मी करते बटाटे चटणी, ती ती भजे काढते ना म्हणजे कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात, त्यामुळे तिला काढायला लावले. मी तिला कांदा वगैरे सगळं कापून दिलं, सगळं मटेरियल तयार करून दिलं, तिला फक्त काढायचे होते, तर ती भजे काढते. आणि इकडे आमच्या दोघींचं बोलणंही चालू होतं. असं जर म्हणजे कोणी आलं ना तर मग बोलणं वगैरे चालतं आणि आपलं सगळं काम पण चालतं, त्यात वेळ भरपूर जातो बरं का. आपण एकटं असल्यावर पटकन होतं, बोलणं वगैरे चालू असल्यावर काम जास्त लांबतं. पण आता म्हणजे कोणी आलं म्हटल्यावर ती आपलं बोलणं चालणं होतंच, त्यामुळं आमचं चालू आहे. आणि इथं बघा बटाटे चटणी चालू आहे, भजे चालू आहे. आणि रुईला गरम गरम भजे दिले होते खायला, पण ती काय खाईना. म्हटलं चल थोडासा उशीरच होईल जेवायला तर तू जेव, पण ती काय ऐकत नव्हती. कारण कसं मुलांनाही कसं आता सवय लागली रुईलाही आमच्याबरोबर जेवायची, त्यामुळं रुई काय ऐकत नव्हती, नाहीच खायचे म्हणे. तर हे आहेत बहीण आणि दाजी, पहिल्यांदाच आले लग्न झाल्यानंतर. त्यांना खूप दिवसाचं या म्हटलं होतं, पण कसं आता त्यांच्याही घरी कामं चालू असतात आणि ते ना कुठं ना कुठं फिरतीवरच आहेत, त्यामुळं मग त्यांचं फिरण्याचं काम चालूच होतं, त्यामुळं त्यांना यायला जमलं नाही. जेव्हा जमलं तेव्हा ते आले. तर इथं आहे ना आज हा व्हिडिओ तुम्हाला येतोय तीन जुलैला आणि आज बहिणीचा वाढदिवस आहे, तर तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझं पुढचं आयुष्य असंच अखंड भरभराटीचं जावो, समृद्धीचं जावो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा पण दिल्या. तर इथं आहे ना स्वयंपाक चालू आहे आणि भूक खूप लागली होती बरं का. काय होतं काय माहिती, कधी कधी काय होतं उशीर जर झाला ना तर मला खूप भूक लागून जाती, कारण जेवायची सवय ना सात साडे सात साडेसातपर्यंत आमची जेवणं होऊन जातं, त्यामुळे उशीर जर झाला ना तर भूक लागती.
तर ताईंनो स्वयंपाक झाला आणि इकडं आम्ही जेवायला बसलो. त्यांनी भेळ आणलेली होती, ती भेळ सोडली, कारण कसं त्यांच्या इकडची भेळ चांगली लागतात, त्यामुळं लगेच मग भेळ सोडली. आणि अहो पण आमच्यासोबत जेवायला बसलेले बरं का, पण त्यांनीच कॅमेरा सेट केला आणि त्यांनी ना तो कॅमेरा त्यांच्या तिकडं फिरवलाच नाही, त्यामुळं ते काय व्हिडिओत आलेले नाही आहे. इकडं आम्हीच व्हिडिओत आलो. आणि नेमकं असं झालं की जेवायला बसलो आणि रुईला घुरं आलं. रुई नुसती रडत होती, तिला आहे ना काय होत होतं काही माहिती नाही, पण आहे ना बसण्यावरून झालं की तिला असं वाटत होतं की मला आहे ना बसायचं, कुठं बसायचं ते तिचं तिलाच कळत नव्हतं. पण तिला म्हणजे रोज कशी मोकळी बसते तसं मोकळं बसायचं होतं, त्यामुळं तिला रडायला आलं आणि ती बराच वेळ रडत बसली आणि रडली रडली आणि शेवटी मग इकडे भेळ खाण्यासाठी घेतली. तर तिचे पप्पा थोडंसं म्हणजे ती ती बसलेली होती बसकरवर ना, तिच्या पप्पांनी ते बसकर थोडंसं ओढलं आणि तिला लगेच रडायला काहीतरी निमित्त भेटलं. तर कोणी आलं ना तर मुलांचं असंच होतं बरं का, काहीतरी निमित्त भेटलं की ते रडतातच. आणि इकडे आमचं जेवण वगैरे चालू होतं. तर ताईंनो हा व्हिडिओ येतोय तुम्हाला तीन जुलैला आणि तीन जुलैला आहे बहिणीचा वाढदिवस. तर बहिणीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तिचं पुढचं आयुष्य अखंड भरभराटीचं जावो, सुख समृद्धीचं जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर तिला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा पण दिल्या. तसं तसं काही मी फोन करून तिच्याशी बोललेच आहे, पण व्हिडिओच्या माध्यमातून पण तिला शुभेच्छा भेटल्या. हा व्हिडिओ आहे थोडा जुना, कारण ती आली होती तेव्हाच आहे आणि ती आल्यानंतर मग हा व्हिडिओ अपलोड होतोय दोन चार दिवसांनी, कारण तब्येत ठीक नव्हती त्यामुळे व्हिडिओला एडिटिंगला जमलंच नाही मला. आणि कसं आपली तब्येत ठीक नसली तर आपल्याला काही शक्य होत नाही आणि जेव्हा आपण ठणठणीत असू ना तेव्हाच या सगळ्या गोष्टी शक्य होतात. तर इथे ना रुईला मी म्हणत होते रस खायचा का तुला चमच्याबरोबर, तर तिला रस देण्यासाठी ना चमचा आणायला उठले. म्हटलं खाल्ला तर खाल्ला, कारण कसं ती फक्त भेळ खात होती आणि भेळीत काय म्हटलं तिचं पोट भरणार नाही. आणि इकडे दाजींना सगळ्यांना चमचे दिले रस खाण्यासाठी, कारण रस आहे ना चमच्याबरोबर खायला छान लागतो पोळीपेक्षा आणि आम्हाला सगळ्यांनाच आवडतो. तर ताईंनो कोणी आल्यानंतर मुलं रडता असं तुमच्या बाबतीत होतं का ते कमेंट करून नक्की सांगा. कारण रुईच्या बाबतीत तर असं होतंच की कोणी जरी आलं किंवा आमन आम्ही दुसरीकडे गेलो ना तर रुई हमखास रडतीच. तर तुमच्या बाबतीत होतं का हे मला कमेंट करून सांगा. आणि कोणी आल्यावर मुलं रडले ना ते आपल्यालाही बरोबर नाही वाटत, म्हणजे त्यांनी यायचं आणि मुलांनी रडायचं, पण काय करणार मुलांना म्हणजे आपण समजून कितीही सांगितलं तरी त्यांना म्हणजे ऐकती पण नाही ते. तरी तर आले तर आमचे जेवणं होत, रस सगळ्यांना वाढून घेते आणि मी म्हणत होते रस घेऊन टाका, संपून टाका, कारण आहे ना विषय असा आहे की रस टिकत नाही फ्रीजशिवाय बाहेर आणि फ्रीज नसलं तर रस काळा पडतो, त्यामुळं मी म्हणत होते. तर आमच्या दाजींनी काही जास्त रस घेतला नाही, त्यांना काही जास्त आवडत नाही. तर ताईंनो जेवणं झाले, जेवण झाल्यानंतर आहे ना जे भाज्या किंवा एक्स्ट्रा उरलेलं होतं ना जे रात्रीचं ते सर्व छोट्या छोट्या भांड्यांमधून काढून घेतलं. मोठे भांडे ना घासायला घेतले, कारण कसं मोठ्या भांड्यांमध्ये तसंच जर ठेवलं ना मग ते खूप पसारा होतो, त्यामुळे ते काढून आणि मोठे भांडे घासायला घेतले.
फरशी व्यवस्थित पुसून घेतली, कारण कसं फरशीवर आहे ना आंब्याच्या रसाचं झालं किंवा तेलकट जर असलं ना तर खूप म्हणजे माशा आणि चाचणं होतात, त्यामुळं फरशी ना लगेच मी घासून घेत असते आणि भांडे ना लगेच नंतर घासायला घेतले. तसं तर भांडे घासायचं आहे ना खूप कंटाळा आलेला होता, कारण आहे ना खूप भांडे असले ना आणि असं टपात पाणी घेऊन घासायचं म्हटलं की कंटाळा येतो, पण काय करणार, विलाज नव्हता. आता पाणी तर सकाळी अर्धा तासच येतं आणि रात्रीचे भांडे मी शक्यतो ठेवत पण नाही कधी, कारण कसं त्यांनी झुरळ वगैरे खूप होतात आणि झुरळ तर होताच होतात, पण लक्ष्मी पण म्हणजे येत नाही रात्रीचे भांडे असल्यावरती, त्यामुळं मी रात्रीचे भांडे ठेवत नाही. आणि झुरळांचं जर एकदा सुरू झालं ना तर मग कधी म्हणजे झुरळ आटोक्यात लवकर येतच नाही, त्यामुळं त्यासाठी आधीच काळजी घेतली पाहिजे. आणि सकाळी पण आपण उठल्यावर आहे ना किचन फ्रेश दिसतं, आपण जर आधीच आवरून ठेवलेलं असलं तर. चला ताईंनो, आता मी पूर्ण भांडे घासून घेते आणि किचन पूर्ण स्वच्छ करून घेते. तर ताईंनो जाता जाता चला एक कमेंटचं उत्तर देते की त्या ताईंचं कमेंट होती की तुम्ही केसांना का लावता, तुमचे केस खूप छान आहे. तर ताईंनो मी केसांना असं सेपरेट असं काही लावत नाही, फक्त कधी कधी ना आळशीचं पाणी वगैरे केसांना करून लावत असते. तर मी ते तुमच्याशी नक्की शेअर करेल आता एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण त्या ताईंचं म्हणणं होतं की तुम्ही रिप्लाय देत नाही, तर आता रिप्लाय दिला आहे. तर इथं बघा माझं किचन पूर्ण स्वच्छ करून झालं आणि किचन स्वच्छ केल्यावर किती छान दिसतंय. आणि इकडं सगळे बाकीचे बसलेत गप्पा मारत, मी पण आता बसणार आहे. तर चला या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.